बाई राणी काय करून राहिली? काही नाही आई, खेळायला जातो मी. बाई एक काम कर ना मग, खेळायला चालली तर तिकडच्या तिकडे ह्या शेंगा नेऊन दे बरं शांताजीच्या घरी, आ घेऊन जाय. आई तिकडे नाही जात ना मी, इकडे चालली शिलाच्या घरी, तिकडे नाही जात मी. जाय ना थोडीशी, आ तिकडच्या तिकडे चालली जाय, पहिले शांताजीच्या घरी जाय आणि मग शिलाच्या घरी जाय खेळाले. जाय बरं नेऊन दे, मी काम करून राहिली ना, नाही तर मीच गेली असती. जाय मा नेऊन दे, ऐकत जाय बरं, काम ऐकत जाय. बरं दे नेऊन देतो. कुठं गेले होते वा? मी आवाजच आवाज देऊन राहिली तुम्हाला, कुठं जाऊन बसता तुम्ही?
कुठं नाही, चौकात बसलो होतो. बोल ना, काय म्हणता?
काही नाही, आज चालली म्हटलं मी रिंकूच्या गावाले, तर संध्याकाळचा स्वयंपाक बनवा लागते काय, ठेवू काय म्हटलं बनवून?
हो बनवा लागते ना, बनवून ठेवून दे संध्याकाळचा स्वयंपाक, सकाळी मी बनवून घेईन तिखट भात घे. आतापासून बनवून ठेवतं काय मग? जावाले तर टाइम आहे ना, बनवजो जावाच्या पहिले.
हो जावाच्या पहिलेच बनवून ठेवन, पण पीठ घी भिजून ठेवतो म्हटलं आतापासून.
अं, बरं ठीक आहे ना, भिजून ठेव आणि जास्त पोळ्या नको बनवून ठेवजो, दोनक बनव.
बरं बरं ठीक आहे, दोन तीन बनवून ठेवतो आणि आलूची चटणी गिटणी बनवून ठेवतो.
आलूची चटणी राहू दे, ताक आहे ना आपल्या घरी, तर एक काम कर, ताकातलं बेसन बनवून ठेव, संध्याकाळी होते आणि उद्या सकाळी होते. आणि ताकातलं बेसन काही खराब होत नाही, तर ताकातलंच बेसन बनव.
अमाय हो हो, त्या दिवशी ताक घेतलं तर तसंच आहे. ठीक आहे ना, बनवतो मी ताकातलं बेसनच बनवतो. चला मग मी लवकर लवकर कामं करतो, किती वाजता निघते ना काही नाही, नाही तर मग त्याची तयारी होऊन जाईल आणि माझी तयारी व्हायची राहील.
तयारी काय करा लागते, पॅकिंग तर रात्रीच करून ठेवली ना.
हो हो, पॅकिंग गिकिंग तर रात्रीच करून ठेवली मी, पण आता जावाच्या पहिले झाडू भांडे कपडे आ हे कामं तर करा लागत ना सगळे, आणि तुम्ही तर करत नाही, मग तुमच्या तर जीवावर येते. आणि म्हटलं आता हाय नाही मी दोन चार दिवस, तर जास्त कामं काही वाढून नका ठेवजा. आ झाडू लाव जा, भांडे घास जा आणि कपडे धुजा, नाही तर मग माझ्यासाठी तसेच कामं काढून ठेवता तुम्ही लय मोठे.
नाही हो, जास्तीचे कामं कायले करन ना, मी करून घेईन झाडू पोछा भांडे.
हो का, बरं ठीक आहे, करतो मग मी कामं. बबिता झाली ना पॅकिंग का काही भुलली? आ काही भुलली असन तर आठवण करून घे, काही ठेवायचं राहिलं असन तर. आ ब्रश आहे, कोलगेट आहे, आणखी तुझे ते बारीक कपडे आ घेऊन घे आठवणी आठवणीनं, नाही तर मग हे राहिलं आईन ते राहिलं आई. आणि लक्ष्मीचं स्वेटर तेही घेऊन घे जो आठवणीनं. ठेवलं नाही सगळं सामान आठवणी आठवणीनंच ठेवलं मी. आई गण्याले घ्या लागते का आपल्या संग? त्याचे कपडे नाही ठेवले मी. राहू दे ना, त्याले कायले घेता, आता त्याची शाळा लागली मग तो तसाच पाहते. हा मग तो सुट्या सुट्या सुट्या, त्याचं काही मन नाही लागत अभ्यासात. राहू दे त्याले, जाईन तो शाळेत. लहान थोडी आहे आता तो, आ चौथीत आहे ना, राहते तो. आता हाय ना घरी, हे हाय प्रकाश आहे, आ लक्ष ठेवते त्याच्यावर. अन मागं लागन ताई तो आपल्याला जाताना पाहून.
अहो तर तो तर शाळेत गेला ना, त्याला कसं माहीत राहीन आपण चाललो म्हणून. हा शाळेत आहे तो, त्याला कोणी नाही सांगत. आई पण तो रडणार नाही त्याला न सांगता जाऊ तर. त्याला काही सांगितलं नाही मी उद्या चाललो म्हणून आत्याच्या घरी. बरं झालं ना मग, नाही सांगितलं त्याला तर चांगलं केलं, नाही तर तो आज शाळेत नसता गेला, आत्याच्या गावाला जा लागते म्हणून. काहून हो, काय झालं, कायच्या विचारात पडली? आई विचार करून राहिले मी, एक तर तो बदमाश आहे म्हटलं ना, आपण घरी नाही राहू आणि खेळता खेळता तिकडे लेकराले मारलं सवरलं, नाही तर लेकरं त्याले मारन, हा धिंगा मस्ती करत राहते. त्याच्यानं विचार करून राहिले त्याले ठेवू का आपल्या संग घेऊ म्हणून संग. हो बाप्पा याचं हेच आहे, त्याला टाकून जाऊ तर कसा राहते काय नाही. आता हे दिवसभर वावरात जाईन आणि प्रकाशी कामाला जाते, मग त्याच्यावर लक्ष ठेवायला कोणीच नाही राहणार. हो नाही, शाळा काय साडे दहा वाजता लागते आणि पाच वाजता सुट्टी होते, मग तोपर्यंत त्याला कोण पाहिन सकाळपासून तर साडे दहा वाजेपर्यंत. मग आंघोळीले पाणी टाकणं, आंघोळ करणं, हे तर तसे आहे म्हणा, त्याला शाळेत जाईपर्यंत थांबू शकते. तर मी सांगून देईन ना यायले का लवकर येत जा बा, पाच वाजता येत जा म्हणून घरी, आम्ही नाही आहे तोपर्यंत. मग कायले टेन्शन घेतो तू? हो आई मग होते. आणि सकाळी तर आहेच मग त्याले जेवण खावण हे ते नाश्ता वास्ता देवाले. नाही तर काय मग यायले सांगून ठेवन मी, जोपर्यंत तू शाळेत जात नाही तोपर्यंत तुम्ही वावरात नका जात जाऊ, आणि सुट्टीच्या दिवशी देत जाईन त्याले संग वावरात. हो जमते मग. आजी आजी शांता आजी. राणी होय काय बाई? हो आजी. ये ना बाई, ये ये घरात. काय म्हणतं? काय होय बाई? आजी आईनं तुरीच्या शेंगा पाठवल्या, उकडलेल्या शेंगा होय. हा काय, दे ना दे. आज शाळेत नाही गेली बाई? नाही आजी, गेलीच नाही मी, सकाळी उठलीच नाही लवकर, थंडी लागते ना आजी, त्याच्यानं गेलीच नाही मग मी. गण्या गेला काय शाळेत? हो गेला ना तो, गेला सकाळीच गेला. ठीक आहे मग आजी, जातो मी आता खेळाले. बरं बरं जाय मग. वाव आई, तुरीच्या शेंगा उकडलेल्या शेंगा होय? हो हो तुरीच्या शेंगा होय ना, आपल्याच वावरातल्या शेंगा होय या. आपल्या वावरातल्या शेंगा भरल्या आहे आपल्या वावरातल्या शेंगा? तुम्ही तर म्हणता भरायचे. हो भरून राहिल्या, काल नाही गेली होती काय मी वावरात, तर काल या तिघी चौघी जणी मस्त शेंगा तोडून राहिल्या होत्या आपल्या वावरातल्या, नेल्या त्यानं एका एका भाजीच्या शेंगा तोडून. काय बोलता, आपल्या वावरातल्या शेंगा नेल्या तोडून? हो ना, अशा आहे आपल्या गावातल्या बाया, कामाले दुसऱ्याच्या वावरात जाते आणि शेंगा दुसऱ्याच्या वावरातले तोडून नेते. आणि मी म्हणतो भराच्या शेंगा भराच्या शेंगा तोडून नाही आणले कधी. म्हणूनच म्हणत असन शांता मावशीच्या वावरातल्या शेंगा होय तर पाठवून द्या बा थोडेसे, त्याच्यानं पाठवले असन रूपानं. हा आई, मग रिंकूताईसाठी काहून नाही तोडून आणले तुम्ही? अहो संध्याकाळचा टाईम होय ना, पावणे सहा तिथंच वाजले आम्हाला वावरात, आणि कधी तोडन मग, संध्याकाळच होऊन जाते, टाईम नाही भेटला, नाही तर आणले असते तोडून. याले म्हटलं मी आज जा म्हटलं लवकर आणि घेऊन या जा भरल्या भरल्या शेंगा. तेही काय माहीत काय करून राहिले वावरात, तर आपल्याला जावाच्या पहिले आले पाहिजे.
हो आई, कर ना मग लवकर लवकर तयारी कर, निघून जाऊ आपण. तयारी काय झालीच आहे आई. आई, ह्या तुरीच्या शेंगा पकडता काय रिंकूताईसाठी? घेऊन घ्या डब्यात. अमाय हो बबिता, घेऊन घेतो ना, आपणही खाऊन घेऊ दोन चार दोन चार शेंगा. हो नाही, घेऊन घ्या मग. चंद्रकला आली नाही गड्या, झाले नाही काय तिचे कामं तर निघालो असतो लवकर. फोन लावून पहा नाही किती वेळ आहे तर, अन कर म्हणा लवकर लवकर चाललो जाऊ. हो ना, मोबाईलचं चार्जर ठेवलं ना गड्या बॅगेत. हा चार्जरही आहे, मोबाईलही आहे, ब्रशही आहे आणि मेकअपचंही सामान आहे. अजून काय राहिलं आठवण करून घेतो. बबिता काय करून राहिली? चालू हो, चाललं जाऊ. आली चंद्रकला. हो आई, आली आली. चाल मग लवकर घेऊन घे बॅगा घे, सामान सुमान घेऊन घे आणि पाण्याची बॉटल घेऊन घे संग, लक्ष्मीसाठी पाहिजेच. अम्माय बाई पाय, पाण्याची बॉटल भुलली होती, आता पटकन घेऊन घेतो पाण्याची बॉटल. बरं चाल चाल, आली काय लहान आजी? चाल मग आपण जाऊ आता आत्याच्या गावाले. चाल मग बबिता, निघून जाऊ आता लवकर. आली ना चंद्रकला? चला नाही चला मग. अन शांताबाई, जांब संत्र घेतले रिंकूसाठी? हो हो घेतले ना घेतले. हा काय बरं चला मग. भेटल्या मग बाई? कुठं व, सगळ्या बाया इकडे तिकडे लागल्या असं आहे, आणि आपण काय तिघीच जणी जाऊ काय मग मिरच्या तोडाले? राहू दे. काहून तिघीच जणी? चंद्रकला काकू आहे, शांता काकू आहे, तू आहे, मी आहे, तिकडे प्रीतीताई आहे, मंदाताई आहे. काहून त्या नाही येत काय बाकीच्या? नाही ना, प्रीती तर नाहीच म्हणते, मंदाताई आहे, तू आहे ना मी आहे, मग तिघी जणीसाठी थोडी ऑटो पाठवणार आहे वावरवाला. हा परवडत नाही म्हणते, सात आठ जणी तरी पाहिजे म्हणते, मग पाठवतो म्हणते ऑटो. मग आता सात आठ जणी कुठून आणू? आणि शांता काकू आणि चंद्रकला काकू ह्या दोघी जणी कुठे जाते कामाले? त्या हायच तर नाही, घरीच तर नाही आहे. घरी नाही आहे म्हणजे गावातच नाही आहे, पाहूनपणा गेले ते आता पाच सहा दिवसासाठी. हा काय पाहूनपणा गेले? बरं जाऊ दे, काही जाऊ नाही मग तिकडे, इकडे जवळपासच पाहू, कोणाच्या वरात चालत जाऊ कापूस वापूस वेचाले. नाही तर काय मग मी मना करून देतो, राहू द्या म्हणतो, ऑटो गिटो काही पाठवू नका आणि बाया काही भेटून नाही राहिल्या. बरं ठीक आहे, मना करून द्या मग. चाल पप्पा घरी जातो मी, लय वेळची घुमून राहिली गावात. बरं सांग जा मग कुणीकडचा हो काही तर. हो हो सांगन ना सांगन, लावतोच मी तुले फोन. बरं हॅलो, हा बोल ना बाई रिंकू. आई कुठपर्यंत पोचल्या तुम्ही? मी किती वेळची वाट पाहून राहिली. निघाल्या का निघायच्या घरून? रस्त्यानंच आहे ना बाई, रस्त्यानंच आहे, आता पोचतोच आम्ही, दहा मिनिटानं पोचतोच तुया घरी. हाव काय, काहून एवढा उशीर केला येवाले? अव किती गर्दी बापा बसमध्ये, लय गर्दी राहते, जागाच नाही भेटली ना आम्हाले. पहिले दोन बसा सुटल्या तर तिसऱ्या बसने येऊन राहिलो आम्ही, त्याच्यानं उशीर झाला.
हा का, या मग लवकर. आणि मी वाटच पाहून राहिली, निघाल्या का नाही निघाल्या, येते का नाही येत का, केलं म्हटलं कॅन्सल. नाही बुवा, येऊन राहिलो ना, येऊन राहिलो, पोचतो आम्ही दहा मिनिटात पोचतो तुझ्या घरी. अं, बरं बरं या मग, मी वाटच पाहून राहिली तुमची. अं, ठीक आहे मग आई, ठेवतो फोन. हो हो ठीक आहे. चाल गड्या, नाश्ता बनवासाठी कांदे मिरच्या गी कापून ठेवतो. पोहा बनवा लागन मस्त गरम गरम. दहा मिनिट आहे म्हणते, कांदे गिंदे कापून ठेवून देतो, मग आल्यावर बनवून घेईन.
दादा, आजी कुठं गेली? आई बी नाही आहे घरी, लक्ष्मी बी नाही आहे, कुठं गेल्या? अरे वावरात गेल्या, वावरात गेल्या, येतो म्हणे वावरातून. दादा खरं खरं सांगा, वावरात नाही गेल्या, तुम्ही खोटं बोलून राहिले माया संग. मला सांगितलं चंदून, पाहूनपणा गेली म्हणे तू आई. खरं सांगा तुम्ही, लय वेळचे घुमूनच राहिले मले. कुठं गेली आई आणि आजी? सांगा लवकर, कोणत्या गावाला गेले? मला बी जावाचं आहे, नेऊन द्या मले, मी जातो त्याच्या जवळ, मला गाऊन नाही नेलं ते ना. नाही रे, पाहूनपणा कायले गेले, वावरातच गेले. येईन ना संध्याकाळपर्यंत येते वापस. कामाले गेले, कामाले गेले, कापूस वेचाले. दादा खरं खरं सांगा ना, वावरात गेली आजी? चला मग आपणही जाऊ वावरात, मी येतो मग, मला येवायचं आहे. हो जाऊ ना आपण दोघे जण जाऊ. हा बंडी घेऊन जाऊ, चालशील ना? हा बंडीत बसजो. दादा खोटं नका सांगू ना तुम्ही, खरं खरं सांगा ना. तुम्ही काही बोलता, वावरात गेले वावरात गेले. मला दोघा तिघांना सांगितलं, चंद्रकला आजी आहे म्हणे, तू आजी आहे म्हणे, आई आहे म्हणे आणि लक्ष्मी, चौघी जणी गेल्या म्हणे ऑटोत बसून. खरं आहे ना हे गोष्ट सांगा पहिले तुम्ही, खरं आहे ना हे? गेल्या ना पाहून पण? पाहूनपणाच गेले म्हणे, कपड्याची बॅग होती म्हणे. मला नेलं नाही, मला जावाचं आहे, आई जवळ जावाचं आहे, आजी जवळ जावाचं आहे. अरे रडू नको, चाल घुमाले जाऊ आपण, चालतं काय? हा मी गाडी पकडतो, चाल बरं घुमून येऊ आपण, मार्केटमध्ये जाऊ. कठीण करायचे आहे ना गण्या, चाल आपण दोघे जण कठीण करायला जाऊ, चाल बरं, घाल कपडे. मी नाही, मला नाही यावायचं आहे, मला आई जवळच जावायचं आहे, मला नेऊन द्या तुम्ही. चाल बा चाल, तुला दुकानात घेऊन जातो मी, चॉकलेट घेऊन देतो, चाल बरं, रडू नको.
आई बसा मग तुम्ही, मी नाश्ता बनवतो तुमच्यासाठी. राहू दे ना नाश्ता गिश्ता, कायले बनवतो आता, जेवण खाऊन करूनच आलो आम्ही. अं, भूक लागली असं नाही तरी लय वेळच्या निघाल्या ना तुम्ही, आणि तुम्हाला त्याच्यातल्या त्याच्यात बसही नाही भेटली म्हणते वेळेवर. तसं नाही आहे, बस गी भेटली आम्हाला, वेळेवरच बस भेटली ना, मी वेळेवरच पोहोचलो बस स्टँडवर. पण बसा म्हटलं किती भरू भरू आल्या, गर्दी होय का काय होय. हा आणि आमच्या दोड्या कपड्याच्या बॅगा आणि लक्ष्मी कुठं बापा गर्दीत येन तर.
अन लोक तसे धकावते का काही विचारू नको. हा कोणाचा चष्मा पडन तर मोबाईल पडन तर रुमाल पडन. हा एवढी गर्दी, कोणाचा तर मोबाईलच पडला खाली, फुटला का काय झाला काय माहीत. फुटला शांताबाई मोबाईल फुटला, काच फुटला मोबाईलचा. ते जाडी जाडी नाही होती काय आपल्या समोर, तिचाच मोबाईल होय. काय एवढ्या गर्दीत जाऊ, आ आरामात नाही जाऊ काय? हो ना, गर्दी होय का काय? हो गर्दीत उभं राहिलं म्हणजे लोकच आपल्याला ढकलत ढकलत पोचून देते म्हटलं बस जवळ. हो ना, एकदम गेट जवळ एवढे धकावते लोक, पाहतेही नाही. हो आणि बायाची तर जास्तच गर्दी राहते, अर्धी तिकीट आहे तर. जेव्हापासून बायाची अर्धी तिकीट झाली तेव्हापासून तर गर्दी, बापरे गर्दीच गर्दी. माणसं तेवढे नाही पण बायात जास्त दिसते कुठेही पहा तुम्ही. हो ना. अन गण्याले काहून नाही आणलाय? गण्याले आणायला पाहिजे होतं. कुठं व, आताच त्याची शाळा लागली आणि काय त्याला घेऊन या. आता दिवाळीत बी होत्या ना सुट्ट्या पंधरा दिवसाच्या, पंधरा वीस दिवसाच्या सुट्ट्या होत्या. अजून इकडे आला असता अजून चार पाच दिवसाच्या सुट्ट्या पडल्या असत्या, त्याच्यानं आणलं नाही त्याले. हाय ना आता तुये बाबा हाय, प्रकाश आहे, पाहिते त्याले. आई पण रडत असन ना तो. हा माहीत गीत होईन तर रडणार नाही काय? हां रडन गिडन म्हणा, रडन रडन आणि राहीन चुपचाप. सांगितलं त्याले रडन गिडन म्हटलं तर दुकानात घेऊन जा जा, काही घेऊन दे जा त्याले, मग राहते तो उगा. झाला असन त्याले माहीत, आल्याबरोबर तो आवाज देते ना, लक्ष्मी लक्ष्मी आई आई म्हणत असन. आई नाही आहे घरी, लक्ष्मी नाही आहे, आजी नाही आहे, गेल्या म्हणत असन कुठं तरी. हो शांताबाई माहीत झालं असन, नाही तर कोणी सांगूही शकते का गेले बापा उत्पन्ना म्हणून. आणि आपण आलो तेव्हा लेकरं होतेच तिथं बस स्टँड जवळ. अमाय हो गड्या, लेकरही सांगू शकते नाही तर काय मग. बाई परी ये ना नानी जवळ. आ भुलली काय आता या आठ दहा दिवसातच आली होती ना गावाले. हो ना, बोलून नाही राहिली ते, फक्त पाहते उगी मुगी. कोण होय म्हणत असन, कुठच्या बाया आल्या माया घरी. काय हो बाई आम्हाला ओळखत नाही काय? नानी होय ना, मी लहान नानी होय, ते मोठी नानी होय आणि ते मामी होय. भुलली काय बातच? हसून राहिली शांताबाई, ओळखलं तिनं, पण तिले शरम लागून राहिली असन बोलाले. काय बोलू म्हणत असन यायच्या संग आता, बोलू का नाही बोलू, बोलू का नाही बोलू नाही. होय थोडा वेळ घंटाभर शरमन थोडीशी, बोलू का नाही बोलू, बोलू का नाही बोलू. मग एक वेळा वडकी झाली म्हणजे मग तर चुपचाप नाही राहत तिचं तोंड. मग पाहिजा ना तुम्ही तिले कशी गोष्टी सांगते ते, हा बोर करून टाकन. हो हो लक्ष्मी झाली हो शांताबाई, झाली ओळखी. पहा बरं लक्ष्मी म्हणते आता. हो ना, आता लक्ष्मी संग ओळखी झाली, मग आपल्याही संग होईन थोड्या वेळानं. <laughs> हा आई बसा मग तुम्ही, मी आणतो थोडा थोडा नाश्ता बनवून. येऊ का रिंकू ताई, बनवू लागतो ना मी. नाही नाही वहिनी बसा ना तुम्ही बसा, बनवतो मी. मिरच्या गिरच्या कापूनच ठेवले मग आणि कांदे मिरच्या, फक्त आता पोहाच बनवायचा आहे. बनवतो मी गरम गरम पोहा बनवतो आणि आणतो. बरं बनव, पण जास्त नको बनवू, थोडा थोडाच बनवजो. हो बाई जास्त नको बनवू, थोडा थोडा बनवजो, जास्त काही खात नाही आम्ही.
अं, बरं ठीक आहे, नाही थोडा थोडाच बनवतो सगळेसाठी. हो हो, बनव मग. चला मग मित्रांनो, आज मस्त माझ्या घरी आई आली, वहिनी आली आणि मावशी पण आली. आज मी लय खुश आहे, हॅप्पी हॅप्पी. आता मस्त गरम गरम पोहा बनवतो आणि चहा बनवतो. या मग तुम्ही बी नाश्ता करायला. आणि चला मग हा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.